नमस्कार मंडळी, मी दिपक परब Amideep creation या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर आता मी चाललो आहे माझ्या मित्रांकडे गणपतीच्या पाया पडण्यासाठी. आज आहे गौरीपूजनचा दिवस. तर आता मी चाललो आहे पाळेकरवाडीत देवेंकडे. तर आजच्या दिवसाची धमाल काय असेल ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला जाऊया आता डायरेक्ट. मी आता पोचलो आहे तिकडे, तर जातोय खाली. म्हणतो देवेन, कसं?
मस्त. काय म्हणता?
कधी इलं मुंबईवर ना?
झाले 2 दिवस.
हां, देवेंचा घर नवीन. बाबा काय झोपलेत?
बस
अरे तू कधी इलं?
जेव ना.
काय म्हणतो? जेव.
व्हिडिओ चालू आहे.
डायरेक्ट जेव.
युट्यूब युट्यूब
होय.
अरे क्या बात आहे.
काय म्हणतं बाकी? ठीक ना? तर आता देवेंनी मी चाललोय करिश्माकडे गाडीवाडीत. करिश्माच्या घरी जाऊन. करिश्मा इकडे आहे ना नाही?
इकडे आहे गावीच आहे.
हां,
आता माहिती नाही सध्या, कॉन्टॅक्ट नाही.
कॉन्टॅक्ट तर आम्ही केला नाही, पण आम्ही आता डायरेक्ट चाललो आहे घरी तिच्या.
सरप्राईज तिला घेऊन.
हां, थोडं मेडिकल कंडिशनमुळे ती जरा घरी होती, तर आता आम्ही चाललो आहे तिला भेटायला. नको घेऊ, मेला चुम्मो देत मागून. देवेन किती दिवस अजून इकडे गावात?
हा, परवा परवा जातो.
परवा एवढे लवकर?
हो, सुट्टी नाही ना.
हा, आपल्या सुट्टीचेच वांदे रे.
तेच झाला.
तू ट्रेनची तिकीट काढलं की कसं काय?
आहे की घरात बांधा बघितला ना होती सगळी.
अच्छा, म्हणजे ही सगळी तुम्ही एकत्र जाणार काय?
हा, गावी जा तिकडे.
अच्छा, सागर काय करता बघूया. सागरच्या घरी जाऊया ना?
सागरच्या घरी आपण जाऊया. आम्ही काय बोलतो, त्याला त्या भटक्यांच्या घरी 2 गणपती पाया पडून येऊया, नंतर जायला भेटणार नाही रे मला. तर जाऊया.
जाऊया जाऊया मग, पटकन पटकन जाऊया.
हा, पटकन पटकन आपला गणपतीला हात लावायचा लगेच पायावर.
काय पाणी करीत राहू नको पण.
चाय बी नाही पित मी.
हा,
मला चहा नाही
ढोलक वाजूक येता चांगलो, दोन्ही बाजून वाजवता.
अजून डोळे शाई निघाली.
काय रे, तुझं नाव काय?
मंथन रवींद्र मिस्त्री.
काय काय?
रवींद्र मिस्त्री, मंथन रवींद्र.
नंतर रवींद्र मेस्त्री म्हणतो हा
मंथन रवींद्र मेस्त्री. तर हा छोटा कलाकार आहे, तर तो म्हणजे गायन करतोय, बुवा बनतोय, भजनी बुवा.
ढोलकीवाला काहीतरी म्हणा, माका काय ढोलकीवाला पकवाजाचा येत नाही. पकवाजाचा घेऊ, पकवाजाचा पकवाजा काय म्हणतो भजन म्हणजे त्रितालाचा येतं ना, त्रिताल त्रितालवाला भजन म्हणतो तो पहिला सुरुवातीला.
तर तो आपली कला थोडी सादर करून दाखवतोय.
हा.
हा, आता म्हण मी वाजवतो रे.
ह्याका वाजूक येता म्हण.
आमका हा तू दे पकवाज माका येता आता म्हण कसा आमका.
गणपती दाखवते तोपर्यंत. गणपती बघा किती सुंदर मूर्ती आहे,
हे दादा हय बस युट्यूबला जाणार तू आज, तू आज फेमस होणार हो.
एकदम मस्त मूर्ती वाटते ना.
भजन हा पहिला वाला, प्रार्थनेनंतर आपण भजन करतो बघ, भजन कीर्तनमध्ये तावाला
तर आता सुप्रसिद्ध तालमणी देवेंद्रजी पाळेकर आणि इकडे
बाबा एवढा पण नाही.
तालमणी नाही काय, मृदुंगमणी देवेंद्रजी पाळेकर.
हाय.
शंकरा हरि हरा शिवरा ओ नमः शिवाय. मम गम पनि सा सा शंकरा हरि हरा शिवरा ओ नमः शिवाय. मम गम पनि सा सा शंकरा हरि हरा शिवरा ओ नमः शिवाय. मम गम पनि सा सा शंकरा हरि हरा शिवरा ओ नमः शिवाय. मम गम पनि सा सा शंकरा हरि मगरे सा नि सा ग म प म ग म प नि सा प नि सा ग रे सा नि सा प नि सा नि ध प म प प म ग म प नि सा सा प नि सा सा शंकरा हरि हरा शिवरा ओ नमः शिवाय. म ग म प नि सा सा शंकरा हरि हरा शिवरा ओ नमः शिवाय. म ग म प नि सा सा शंकरा हरि सा ग सा म ग म ग म ग प म प म प म नि ध ध ग म ध नि सा नि सा नि सा नि सा ध नि ध नि ध नि प ध प ध प ध म प म प नि सा नि सा ध नि ध नि प ध प ध म प म प नि सा नि सा ध नि ध नि प ध प ध म प म प ग म प नि सा नि प नि सा सा शंकरा हरि हरा शिवरा ओ नमः शिवाय. म ग म प नि सा सा.
शंकर डमरू शेष त्रिशूलधारी, शंकर डमरू शेष त्रिशूलधारी, बालचंद्र गंगाधरा, आ बालचंद्र गंगाधरा, आ शंकर हरिहरा शिवरा ओ. बाबा सासा हरा शिवरा ओ. बाबा सासा शंकरा भोळा शंकर पुढे नंदीश्वर आ आ आ आ आ आ. भोळा शंकर पुढे नंदीश्वर, भूषण जाते कर्पूर गौर. सर्प
सर्प.
भिन्निनीच्या मागे लागला सेवनिया भांगा, सेवनिया भांगा, सारी पात आता गमविली लंगोटी झाला दंगा. भस्मासुर दिल्ल्यावर लावी भस्म हळूहळी, कैलास सोडून पळाला तेव्हा आली त्याची पाळी, आली त्याची पाळी. जटाधारी भस्म शोभे अंग, जटाधारी भस्म शोभे अंग, नमो रामेश्वरा, आ नमो रामेश्वरा, आ शंकरा. नमः शिवाय, नमः शिवाय,
मस्त, एक नंबर.
स्पर्धा पण झाली.
खूप छान असं मंथनने इथे गायन केलं आहे, तुम्ही बघितलंच असेल. तर हे गायन तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आमच्या कोकणामध्ये असे खूप सारे कलाकार आहेत ना छोटे छोटे, आणि तयार होत आहेत.
छोटाच आहे आम्ही काय वाजवतो.
तू स्पर्धेत बिर्धेत भाग घेतं काय की अजून?
होय, रविवारी झाली 8 तारखेक.
खय झाली?
जैतापूर.
जैतापूर झाली. तर स्पर्धेत भाग घेतं ना तू? तर यानेच आत्ताच संडेला जैतापूरच्या ठिकाणी स्पर्धेमध्ये भाग घेऊन त्याने भाग घेतला होता.
कोणाला शिकतो विचारा.
हां, आणि तू कोणाकडे शिकतं?
गुणाजी बाय.
गुणाजी पाळेकर. गुणाजी पाळेकर म्हणजे तुम्ही ओळखलंच असेल की हा देवेनचे पप्पा. आता आम्ही त्यांच्याच घरी गेलो होतो. तर चला आता आपण निघूया ना इकडनं. ला तुम्ही बघितली, अशा खूप कला आहेत देवेनकडे. तर तो आता हळूहळू दिसतील तुम्हाला व्हिडिओमध्ये. हाय की
सगळ्याच कला दाखवू नकोस.
<laughs> हां, सगळ्या कला तर दाखवू शकत नाही रे, घाबरतील लोक.
हो ते
चल आता काय जाऊया
आता ह्याच्यात जा सागरकडे.
सागरकडे जाऊया आणि थंयसून तकडे जाऊया लवकर.
ठीक आहे. आता आपण
तर आलो आम्ही सागरच्या घरी. हा सागरचा गणपती. पड पाया आता माका तो देवा पुढच्या वर्षी लग्न होऊन दे जोड्या. काय मागलं?
पुढच्या वर्षी होऊन द्यावा.
हा वंदे वंदे. मग सागर खय गेलो? सागर कुठेतरी बाहेर गेलाय,
सागर ह्याला गेलाय.
बाहेर गेलाय मित्राकडे, तो येतोय. थोड्या वेळ आम्ही बसलोय.
लाडू खाऊ.
तो मेला खा, मी जेवले पण नाही. घरी चांगले देवांकडे चाललोय मी. हो हो नाही शपथ,
पोटावर वाटत नाही पण. हां संध्याकाळी या. पण तू नाही खात ना?
मटण नाही मी खात. आता मी पोचलोय घाडीवाडीत करिश्माच्या इथे.
ठीक आहे, बस धन्यवाद.
कोण रे? हाय.
खाल्ला पाहिजे ना.
हा पिंकी खया. अरे कशी आहेस?
तुका आता दिसलंय मी.
मेला मी योग भेटोक नको, आमचं पण गणपती या. मारू डायरेक्ट मारू.
बरं.
ते का आता समजला.
आता नाही, मी कधीपासून येऊचा होता मागा. काय म्हणता, बरंच ना आता?
थांब बस.
टेम्पोचं मग मारुतीला गेलो.
ओके, एकदम मस्त फिट.
कसा दिसतोय?
<laughs> जाड झालोच पण गावात घेऊन. <laughs> मारुत सुटला.
नाही कुठला टेम्पो नसेल आतमध्ये ठेवलेला.
हा हो, मी म्हटलं चमचो बिमचो घालता काय डोक्यात चमचो. पूजा काय तुझा पूजा येईल की नाही? गावात पण नाही इला?
गावात पूजा नाही ना यावर्षी, त्यामुळे
अच्छा, पूजा नाही घातला ना. आवश्यक आवश्यक येते
आवश्यक आहे. अहो काय गेली
गेली, मग जाऊन दे.
विचारा काय दोन काय तुम्हाला प्रश्न
मग कसा बरं वाटतं आता, झालं व्यवस्थित?
काय झाला
तो आता की इतक्या दिवस घरीच ना, म्हणजे काही बाहेर बिर पण जाऊ नाही,
बॉडी झाला
अजून वाडीच्या बाहेर नाही गेले. कल फक्त गौरीसाठी गेलेला तिकडे, गौरीची मुळात
म्हणजे जास्त असं जोर देऊ शकत नाही काय?
म्हणजे तलप जास्त तलप नाही
जास्त नाही. अजून 6 एक वर्ष मला जपोचा,
जोरात बोल.
एक वर्ष जपोचा.
एक वर्ष जपायचं आहे.
अच्छा ठीक आहे, बाकी काय मग?
बाकी पॉज करलं.
तर काहीतरी वहिनी घेऊन येत आहेत, वहिनीने आवाज दिला होता आता.
वहिनी
काय आणलास?
हे भटवाडचे लाडू
अरे लाडू, लाडू खाऊन खाऊन कंटाळा का?
काकाने लोणचं पण होतं.
त्या दिवशी सांगणार होतो, पण ते समोसे अगोदर सांगू
होय,
कशाला कशाला
ह्यो उडवीत
कशाला कशाला
मी खाणार नाही, कारण की माका ह्यो बोलला चायनीज देणार आहे म्हणून. देवे
माका तरी आणू ना चायनीज.
तुला आतून आवाज येतो का? मी काय बोललो नाही
आज
माका चायनीज आवडतं, मला चायनीज लय आवडता.
मग घेऊन येता देवेन, चायनीज येताना घेऊन येतो काय?
काल दिवसात मंचुरियन खाल्लं.
काय म्हणता, पळतास काय आज? आवाज देतोय.
तकडे पाहुणे इली ना त्याका तू गेलं मग तकडे वाटा म्हटलं आधी बघून येते.
हा आवाज देतोय कधीपासून, तुम्ही बाहेर होतास तेव्हापासून.
नाही ह्याका काय सांगतोय राजू, आता म्हटलं ही माझी पाहुणे, आता पिंकीचे मित्र इले तर जाते जाते म्हटलं पिंकी कुजात
हा हा. <laughs> काय बाकी बरी आहेस ना?
म्हटलं तो आणि कळवता नाही म्हटलं त्याचा
हो.
त्यांका काय ती
पिंकीचे मित्र मस्त आहेत, पण कायम भेटो झाले.
मग
बघूक नाही ले एवढ्या नागपूर का आम्ही होता
हो माका माहितीच नव्हता,
<laughs> कोणाक माहिती नव्हतं.
मग एकान फोन नाही केला सर.
नाही ते का
माहितीच ना.
फोन सगळ्यांनी केला नाही. आणि मेन मला काय आला, माझा फोन नंबर बंद आहे.
मी किती फोन केलं.
वास्तविक तुम्ही सांगू होतास की बाबा एका मका की मैत्रिणी हत नाही तर काय हा.
पूजा माहिती होता, पूजा बोलला नाही.
नाही सांगितलेलं त्याका केलेलो फोन, पूजान सांगितला की पण हा, आणि पूजा सांगितलं तर नाही फोन उचलणार तर ता करायचा.
सगळ्यांनी फोन केला. माझा मेन प्रॉब्लेम काय होता, माझा नंबर बंद होतो. माझा नंबर आणि मेन माझा फोन कसं उचलू आहे मग?
मी उचलला असतोय.
हा
ही पागल झाली माहिती आहे नुसती.
नाही बोलत होते, पूजा पण बोलला की असं असं आहे.
खरोखर मित्र असतास ना तर बघू तकडे पण गेला असता.
पूजा येणार
माझा खरं मित्र एकच आहे की नाही?
हा
नाही माका माहितीच नव्हतं, पण माका कधी नंतर समजलं, आता हल्ली समजला.
कोण? सागर.
सागर एक
सागर कोण?
सागर सागर गेलो होता नाशिकला.
माझे मित्र तो मेला ना, माझा एक खरो मित्र आहे तर तुम्ही नाही.
तुम्ही
हो हा, माका नाही माहिती.
आधी ह्याचा ना.
त्या मित्रा सुद्धा मी ओळखलेलं नाही. मी बाहेर गो असा रूम दिलेला ना स्पेशल, त्या रूमच्या बाहेर मी असा बसलेला आणि त्यो मावश्यो ह्यो गेलो 11च्या मनात.
आणि किती महिने झाले? किती टाइम झाला तुझा? किती टाइम झाला आता?
3 महिने उद्या.
तो हसलो माझ्या अंगडा, पण मी म्हटलं कोण असता ह्यो, आणि मग मी ओळखलं
पण जावे ओळखलाच नाही.
नाही.
आता बारीक झाला सागर.
हो.
सागर ऑलरेडी बारीक होता, आता अजून बारीक झालाय तो.
मिरची दिसत नाही ना, टेन्शन घेतलंय.
भाई येणार होता तो, पण गणपतीक जावतो ना गावात म्हणून.
हा,
ह्या तिकडे घरी इला होता ना तर तेव्हा आम्ही येणार होता, पण ह्या बोलला नाही आम्ही लगेच संध्याकाळी गाडीत बसणार म्हणून.
होय, लगेच जाणार होता, पण भाऊचा मग एक वर्ष राहिला ना आपण.
हा तू सांगला ना नको म्हणून.
पूजा इला होता त्याच दिवशी.
हा मग माका पूजान सांगला की करिश्मा बोलला की नको येऊ म्हणून, म्हणून आम्ही लावणार.
नाही तर तेव्हा कधी तुम्ही सांगाल करिश्मा तुझं काय काय उपचार होईल, आम्ही तुका या देऊ साथ देऊ दिलास काय एक साधं फोन जरी केला, बाकी आम्ही अपेक्षा नाही करी, पण फोन तरी.
मग ते का बोल, अरे ते का विचार
माका आता हाली समजला तो राणीवर तो ह्यो झालो ना बोललो.
मी ते एका सगळ्या म्हटलं तुझ्या बिंगीचा नाही, सगळे मित्र म्हणजे त्यांची चाचण चांगलं ना, कोण पण मित्र आहे त्यांची चाचणी करी चांगलं आहे. होय विचार.
ना.
तो म्हटला ह्यो करता तो गाडी सुटली शूटिंग करता त्याची पण म्हटला ह्यो दिसता ना रे ते मोबाईलावर.
हो
आता रात्री तुम्ही दिसशे, आता रात्री तुम्ही दिसशे
ते मस्त व्हिडिओ टाकतात.
कोण कसा
तुम्ही.
तर तुम्ही दिसणार, तुम्ही फेमस होणार. आमका आम्ही तुमची, अरे पण
नाही, व्हिडिओ मस्त करतात, नाही छान असतात व्हिडिओ.
मेला आता सांगितलं होतं ते काय बोलणार.
ना, पण आम्ही तिची व्हिडिओ गाडी होता, तिने आमचीच घेतला मस्त पैकी.
हो.
<laughs>
व्हिडिओ मस्त असतात पण त्यांचे.
वहिनी एकदम कशी बसली आहे बघा, एकदम पातळशी.
होम मिनिस्टर
हा नाही वहिनी का अगोदरच्या व्हिडिओ तुम्ही बघितला असाल. <laughs>
वहिनी आज
नाही मोबाईल
आणि
पैसा देणार.
बघ पूजाच्या लग्नात गेला असते ते पुढे अगदी ह्याच्या गाडीपर्यंत दिले ना, हैसर दिलास ना ती बघ तो पूजाच्या लग्नात होम मिनिस्टर ना
हा हो पूर्ण, होय होय. अरे आपण जी ट्रेनची व्हिडिओ आपण ट्रेन मधनं देईला आणि हे
तुझ्या कोण हा तो एक ते पोरगो तुका माहिती म्हणवलेलं
तो बबलू रे बबलू.
ह्यो पण बबलूचा.
बबलू बबलू
बेगम तू पण बबलूच म्हणतोस ना?
हो.
हो रे, MK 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 नाही माहिती तुका?
नसाच माहिती.
ह्यो
तुला आमका ABCDतलं MK माहिती
MK खायचो नाही, एवढा काय माहिती ना आता. MK MK खायचो तो.
काय त्याचं नाव? हर्षद तेली. हर्षद तेली. हर्षद तेली तो पण दीपक व्हिडिओ बनवतात छान छान, त्याचे भरपूर हे.
हर्षद तेले. अच्छा.
कुर्ल्यांचे खायचे, डेंग्यांचे खायचे, ते ते
गाणे गाणे बिणे पण बनवतो.
मस्त.
हा, ते आहेच राहता ना गावाक असतात तो.
गावात मुंबईत असता.
मुंबईत असता.
पाहुण्यामध्ये चालू नाही रे बाबा.
आमका काम धंदो बघून ह्या करूक म्हणजे एडिट करूक लय वेळ लागता, त्याच्यामुळे कंटाळा.
कोण आले?
फोटो काढते.
माझा फोटो काढतास का?
आणि तुमचं वौसो यावर्षी की म्हणजे झालेलो असतात ना?
झालेलो आहोत. अरे वा बाबू इलो. 2 वर्ष झाली हो बरोबर.
ये ये आण गं.
अच्छा. आणि तुमचं ही काय तो
रेवा झोपला.
रेवा झोपला?
निहार आहे, निहार आहे सोप्यात आहे, निहारला निहार
हा थांब, येऊन दे इकडे.
ए निहार इकडे जरा.
नियारला आवाज द्या.
एक मेला परफ्यूम वगैरे हातात
नियार
दीपक आते
काय म्हणतो? अरे इकडे ये. मस्त काय ओळखलं?
मी काय म्हणतोय
होय ना?
माझा लाडको भाचो.
तू वाडत बिळात जातं की नाही आंघोळ करू? किती किती वेळा गेलो होतं? है ना, मजा येता. मग तू आहेच राहू ना गावात. किती आहे?
ए सुरतचो गुलीगतचो.
गोलीगतचो हा. होय, माझं पण तो भाचो आहे ना, त्यांना पण मी एक व्हिडिओ बघितलं
मी पण सुरतचीच फॅन आहे.
आहे ना.
ये
चल आता आम्ही निघताव.
रिप्लाय दे, मी चाललो उद्या.
ह्यो निघा लवकर. मी होय. चला आई, हो आई, चला निघताव आम्ही. हा होय.
जावा बाबा. जावा.
तुम्ही किती दिवस हे किती दिवस होत आता तुमची मुंबईवाली?
हा जा.
पाया पडता? होय होय, मी पण पडते.
ए, जावा मित्रांनो.
होय होय.
सोय राहा.
ही माझी आते.
ही माझी आत्या, ही माझी नाना. हा कर तिची सुटी सुटी करता नंदिनी सरळ.
मी आज युट्यूबला आहे ना.
ही माझी आते. आपण युट्यूबला येणार आहोत.
चला चला निघतो वहिनी, चला.
काय देव?
काय नको?
हा?
काय देणार?
आशीर्वाद आमका दिला.
हो.
चिकन खायचं.
चिकन गावचा.
अन्न चतुर्थी पण खायचं.
हो मी हाय. आमचं उद्या जाणार गणपती.
तू पण आण.
मी नाही, परवा जातोय.
परवा चाललं तुझं प्रेम.
जा.
बोलू तेव्हा ये.
अरे बाद झाला जा.
शेवटपर्यंत मी दाखवणार, तूच बघून बघशील म्हणशील नंतर.
नंतर दिसला तोच व्हिडिओ.
हा तोच बघित राहशील. चला मग. हा?
बायकांका एकदा आणा ना बायकांक.
अरे मी आणणार होतो, जरा प्रॉब्लेम झालो म्हणून माका हात लावूक नाही.
नाही.
माझं होसो पण याचं हे झालं. हं?
पूजा आहे शनिवारी.
हा येईन येईन. हा मग अमिता घेऊन येईन तेव्हा.
होऊन जायचं कोणतं भेटून तरी.
बघ ते पोरगी हवी आहे. कोण वाडीतली
बघा कोण असली तर.
आमच्या वाडीतली नको, आम्ही पाळेकरांका पोरगी देत नाही.
नाही नाही करू पण नाही.
देव पण नको पाय करा.
पोरगं बघ कसं आता देखलो तसं पोरगी बघ.
वय वय. काय पण.
चला मग. हा चल.
गवरली गवरली. आमच्या गौरीचं माझ्या मोठ्या पोरग्यात
मोठं पोरगो आयो बा बसलो हा मोठं पोरगो. हो युट्यूबवरती. चल हा चल बाबा नो चल निघता.
ह्यो पप्पा ह्याचो बंटी परब ना ते रिक्षावाले होते, आणि ह्याच्या पप्पांका पण माका तुम्ही ओळखता.
ओळख नाही हो ते एकत्रच असतील ना, तुम्ही शाळेत एकत्रच असणार ना मग? अच्छा.
माझ्यावर
एकदा ह्याच्या बापसाच्या रिक्षा आम्ही तऱ्यात नाही लावतो.
दीपक पाळेकर बुवावर तो माझ्या वर्गात आणि तो भवानी तो विजू तो विजय विष्णू पाळेकर तो एक, पुन्हा श्रीधर केशव पाळेकर, श्रीधर पाळेकर.
हा. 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 अच्छा. आमच्या तिकडचं कोण होतो तुमच्याबरोबर?
बापूस तुमच्या पुढे होतो.
माझ्या वर्गात.
अच्छा तुम माझे पप्पा तुमच्याबरोबर ना?
पप्पांच्या पुढे.
पप्पा
हा मग मग तू बरोबर.
हे आम्ही
होय ना बाबा नो, ह्याच्या बापूस तुमच्या पुढे असणार ना?
मला पुढे असतो.
हो याचं मोठं हा जरा.
बहीण किती मोठी आहे.
बहीण तुझी सिंगर आहे काय? देवे?
हो.
गाणी म्हणता ना?
तिचा पण आहे बघ युट्यूबवर गाणं, मस्त गाणं आहे तिचं.
डॉक्टरांच्या समोर बाळाचा आता इतका सत्संग होतो.
हा महाराज.
ती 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 बघ ती बघ ती बघ ती बघ.
तू ओळखशील तिका? बाई सत्संगामध्ये.
ती यायची ती तुका तुझ्या घरच्यांका सगळ्यांका ओळख.
बरी आहेस ना गे?
ह्या का घरचे नाही ओळखत.
होय होय. ये.
माका घरचे नाही होत.
तो तुझो भाव इलेलो आमच्याकडे मुंबई पासून.
ह्याचो भाव माका मधी मधी बोरिवली का भेटता देवे. तुझो भाव.
फिरतच असता.
हा फिरतच असता ना तो?
फिरतच असता. हा बरं ना.
आता ओळखूक नाही गोय.
अरे देवा बघितलं ते दीपक कुणा.
ह्या काय ह्यो येता काय हय, जास्त जास्त येत नाही ना.
नाही
तू जायच ते सत्संगात काय तकडे पाळगड.
होय माहिती आहे.
मग तेव्हा ह्यो का नाही म्हणजे तो लहान असतो.
मग
ती ह्याची बहीण असा ना ते काय सांगू काय तर.
देवयानी देवयानी
बहीण
देवयानी
विचारून पोरग्या शाळेत मुलगी.
कधी इलो का मुंबईतून?
कोण?
चल मग जाऊया, मागा पडेलच जाऊचा. चला मग. हा चल.
तुमचं गणपती किती दिवस?
उद्या जाणार.
एक एक पोरगं लगीन करून.
तर आता आमचं दर्शन घेऊन झालं आहे सगळ्याचं. करिश्माला पण भेटलो, सगळ्या मित्रांना भेटलो. जास्त व्हिडिओ करता आली नाही. तर चला भेटूया आता एका नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल आणि जर तुम्हाला अजून अशा नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला बाय बाय.